श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी ऐकताना कदाचित तुमचे डोळे पाणावतील आणि ऐकल्यानंतर तुम्हाला एकच प्रश्न पडेल, स्वामी खरंच प्रत्येकाला शेवटच्या क्षणी संधी देतात का? ही कथा आहे पांडू नावाच्या एका माणसाची, जो दारूच्या आहारी गेलेला होता, ज्याने स्वतःचं आयुष्य, कुटुंब आणि माणुसकी सगळं गमावलं होतं आणि ज्याला मृत्यूच्या शेवटच्या क्षणी स्वामी समर्थांचा साक्षात्कार झाला. ही कथा काल्पनिक वाटेल, पण तिचा अर्थ, तिचा संदेश खूप खरा आहे. पांडू कधीच वाईट नव्हता. लहानपणी तो आईसोबत सकाळी उठून स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवायचा, अगरबत्ती लावायचा आणि निरागसपणे म्हणायचा, स्वामी आज मला शाळेत चांगले गुण दे. आई हसायची. ती म्हणायची, बाळा स्वामींवर विश्वास ठेव, ते कधी सोडत नाही. पण काळ बदलला, मित्र बदलले आणि पांडू हळूहळू दारूकडे वळला. सुरुवातीला फक्त एक पेग, मग रोजचा झाला आणि नंतर दारूशिवाय त्याला दिवसच जात नव्हता. दारूने त्याचं सगळं आयुष्य बदलून टाकलं. आईवर ओरडणं, बायकोला शिव्या, मुलांच्या गरजांकडे दुर्लक्ष. गावात लोक त्याला नावडू लागले. स्वामींचा फोटो घराच्या एका कोपऱ्यात पडून राहिला, धूळ बसलेला आणि पांडूच्या मनातून स्वामी हळूहळू निघून गेले. एक दिवस बायको म्हणाली, पांडू आता खूप झालं, दारू सोड, नाही तर मी निघून जाईन. पांडू हसला, दारूच्या नशेत म्हणाला, जा, सगळेच जातात. आणि ती खरंच गेली. त्या दिवसानंतर पांडू पूर्णपणे कोसळला. दारू अजून वाढली. रात्री उशिरापर्यंत रस्त्यावर पडून राहणं, कोणी बोललं तर भांडणं. त्या दिवशीही तसंच झालं. पांडूने खूप दारू प्यायली होती. डोळे लाल झाले होते, मेंदू सुन्न झाला होता. बाईक काढताना आईने आवाज दिला, पांडू आज जाऊ नकोस, माझं मन घाबरते. पांडू थांबला नाही. तो फक्त एवढंच म्हणाला, माझं आयुष्य माझं आहे. आणि तो निघून गेला. रस्ता धूसर दिसत होता, समोरचं काही स्पष्ट नव्हतं आणि अचानक धडाम, जोराचा आवाज, लोकांची किंकाळी आणि सगळीकडे अंधार.
जेव्हा पांडूला थोडी शुद्ध आली तेव्हा त्याच्या कानात मशीनचा आवाज घुमत होता. डोळे उघडायचा प्रयत्न केला, पण पापण्या जड होत्या. तो हॉस्पिटलमध्ये होता. संपूर्ण शरीर दुखत होतं. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. डॉक्टरांचा आवाज त्याला ऐकू आला. ब्रेनला खूप मार लागला आहे. आता सगळं देवावर आहे. देव? पांडू मनात हसला. आता कुठला देव? मीच माझा देव होतो. आणि त्या विचारासोबतच त्याच्या डोळ्यासमोर पुन्हा अंधार दाटू लागला. श्वास मंद झाला. हृदयाची गती कमी होऊ लागली. आई रडत होती. स्वामी, माझ्या पांडूला वाचवा. तो वाईट आहे, पण माझा मुलगा आहे. त्या क्षणी पांडूला असं वाटलं जणू तो स्वतःच्या शरीराच्या बाहेर निघून आलाय. तो वरून खाली पाहत होता. खाली बेडवर पडलंय ते त्यांचंच शरीर. डॉक्टर प्रयत्न करतायत. आई रडते आणि तो कुठेतरी वेगळ्याच जागेत आहे. सगळीकडे अंधार, भयानक शांतता आणि अचानक एक मंद प्रकाश. तो प्रकाश हळूहळू जवळ येऊ लागला आणि त्या प्रकाशातून एक गंभीर करुणामय आवाज आला. पांडू. तो आवाज ऐकताच पांडू थरथर कापू लागला. कोण आहे? मी मेलो का? प्रकाश अधिक उजळ झाला आणि त्या प्रकाशात एक दिव्य रूप प्रकट झालं. कपाळावर भस्म, डोळ्यात अमर्याद करुणा आणि चेहऱ्यावर असं तेज ज्यापुढं सगळं दुःख लहान वाटावं. पांडू गुडघ्यावर कोसळला. स्वामी समर्थ. स्वामींचा आवाज शांत होता, पण आत्म्याला हादरवणारा. हो बाळा, मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही मी तुझ्यासमोर उभा आहे. पांडू रडू लागला. पहिल्यांदाच मनापासून, स्वामी, मी फार वाईट आहे. माझ्यासारख्या माणसाला तुम्ही का दिसलात? स्वामी जवळ आले. कारण बाळा, तू वाईट नाहीस, तू फक्त हरवलेला आहेस. जर ही कथा आत्तापर्यंत तुमच्या मनाला भिडत असेल तर कमेंटमध्ये एकदा मनापासून जय स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमची श्रद्धा तुमच्या शब्दात दिसू द्या. स्वामींच्या त्या करुणामयी नजरेसमोर पांडू अजूनही गुडघ्यावरच बसलेला होता. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. आतापर्यंत आयुष्यात कधीच इतकं हलकं वाटलं नव्हतं. स्वामी, त्याचा आवाज थरथरत होता. मी आईला खूप दुखावलं, बायकोला त्रास दिला, माझ्या लेकरांसाठी कधी बाप झालोच नाही. माझं आयुष्य वाया गेलं स्वामी. स्वामी क्षणभर शांत राहिले. त्या शांततेतही एक वेदना होती, एक सत्य होतं. आणि मग स्वामी म्हणाले, पांडू, आयुष्य वाया गेलं की नाही हे ठरवण्याचा अधिकार मृत्यूला नाही. तो अधिकार फक्त पश्चातापाला असतो.
तेवढ्यात आजूबाजूचं दृश्य बदलू लागलं. अंधार दूर झाला आणि पांडूला स्वतःचंच आयुष्य चित्रासारखं दिसू लागलं. तो लहान पांडू आईचा हात धरून शाळेत जातोय, स्वामींच्या मंदिरात नारळ फोडतोय. पांडूच्या ओठांवर हलकंसं हसू आलं, पण लगेचच दृश्य बदललं. तोच पांडू पहिल्यांदा दारूचा घोट घेतोय. मित्र हसतायत, अरे मर्द झाला रे हा. पांडूने डोळे झाकले. नको स्वामी, हे पाहू नका दाखवू. स्वामींचा आवाज आला, बाळा, सत्य पाहिल्याशिवाय बदल घडत नाही. आता पुढचं दृश्य. पांडू आईवर ओरडतोय, मला शिकवू नकोस. आई गप्प उभी आहे, डोळ्यात अश्रू. पांडू थरथर कापू लागला. मग बायको रडत रडत घर सोडते, मुलं मागे उभी. आई बाबा येणार ना परत? पांडू जोरात ओरडला, थांबा, हे माझं नाही, हा मी नाही. स्वामींचा स्वर गंभीर झाला. हा तूच आहेस पांडू, पण हा शेवट नाही. आणि अचानक सगळं दृश्य थांबलं. स्वामी पांडूच्या समोर उभे राहिले. बाळा, मी तुला एकच प्रश्न विचारतो. पांडू मान खाली घालून उभा राहिला. तुला जगायचं आहे का, की फक्त श्वास घ्यायचा आहे? हा प्रश्न पांडूच्या थेट आत्म्यावर घाव घालणारा होता. तो जोरात रडू लागला. स्वामी, मला जगायचं आहे, खरंच जगायचं आहे. माझ्या आईसाठी, माझ्या लेकरांसाठी आणि तुमच्यासाठी. स्वामींच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित आलं. मग ऐक बाळा, मी तुला परत पाठवतो, पण ही शेवटची संधी आहे. दारू परत हातात घेतलीस, आईचं मन दुखावलंस आणि माणुसकी विसरलास तर पुढच्या वेळी मी दिसणार नाही. त्या क्षणी पांडूच्या मनात भीती नव्हती, आदर होता, जबाबदारी होती. स्वामी, मी बदलून दाखवीन, मी वचन देतो. स्वामींचा आवाज आता दूर जाऊ लागला. वचन शब्दात नाही बाळा, कृतीत असतं. आणि अचानक जोरात आवाज झाला. पल्स वाढते, ऑक्सिजन लेव्हल स्थिर होते. डॉक्टर ओरडत होते. आईने डोळे उघडले. स्वामी, माझा पांडू. पांडूने जोरात श्वास घेतला. छातीत वेदना झाल्या. डोळे उघडले. आईचा चेहरा दिसला, अश्रूंनी ओलाचिंब. आई हा शब्द उच्चारताना पांडूचं गळ भरून आलं. आईने त्याचा हात घट्ट पकडला.
बाळा, स्वामींनी तुला परत पाठवलं. पांडूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, मी बदलणार आहे, मी वचन देतो. पण खरी परीक्षा आता सुरू होणार होती. हॉस्पिटलमधून सुटल्यावर दारूची तळमळ, हात थरथरणे, रात्री स्वप्नात बाटल्या दिसणे. एक दिवस पांडू अक्षरशः कोसळला. स्वामी, माझ्याकडून होत नाही. तेवढ्यात त्याच्या मनात तोच आवाज घुमला, कृतीत दाखव. पांडू उठला. घरातला जुना स्वामींचा फोटो उचलला. धूळ झटकली, डोळ्यात अश्रू. स्वामी, आजपासून मी तुमचा आहे. भक्तांनो, जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी आजही माणसांना बदलतात, तर हा व्हिडिओ इथेच थांबवू नका. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही कथा पुढे शेअर करा. कदाचित कुणाचा तरी पांडू वाचेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.